Beed citizen live update.
Parli येथील व्यापारी महादेव मुंडे यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी आज सकाळी बीड येथील पोलीस अधीक्षक कार्यालयाबाहेर कुटुंबासह आत्मदहनाचा प्रयत्न केला. मात्र पोलिसांनी वेळीच त्यांच्या दिशेने धाव घेऊन त्यांच्या हातातील पेट्रोलच्या बाटल्या जप्त केल्या. त्यामुळे पुढील अनर्थ टळला. यावेळी ज्ञानेश्वरी मुंडे व पोलिसात काहीशी झटापटही झाली. दरम्यान या प्रकारानंतर ज्ञानेश्वरी मुंडे यांनी पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांची भेट घेतली. भेट घेऊन त्या बाहेर आल्या. पोलीस अधीक्षकांशी झालेल्या चर्चेचा तपशील त्यांनी माध्यमांना सांगितला. मात्र आता माझा संयम संपलाय, न्याय देण्यासाठी कोणीच नाही, मात्र आत्मदहन रोखण्यासाठी अख्खं प्रशासन उभं राहिलं आहे. हीच यंत्रणा माझ्या पतीची केस ओपन करण्याच्या कामी लागली असती तर आज ही वेळ आली नसती, अशी खंत व्यक्त करत ज्ञानेश्वरी मुंडे यांनी आपला लढा न्याय मिळेपर्यंत सुरूच राहील असे सांगितले. त्यानंतर ते आपल्या वाहनात बसण्यासाठी गेले आणि त्याचवेळी त्यांनी एका बाटलीत आणलेले कसले तरी विष प्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न केला. त्या जमिनीवर कोसळताच एकच गोंधळ उडाला. त्यांना तातडीने जिल्हा रुग्णालयातील अतिदक्षता विभागात दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू करण्यात आले आहेत. दरम्यान या घटनेने राज्यभरात खळबळ उडाली असून एका हतबल महिलेवर एसपी ऑफिससमोरच विष घेण्याची वेळ यावी हे अतिशय दुर्दैवी आहे. खून होऊन 1.5 वर्ष झाले, 8 तपास अधिकारी बदलले, मात्र येथील निगरगट्ट प्रशासन आणि कुचकामी यंत्रणा दखल घेत नाही. यापेक्षा मोठे दुर्दैव काय असावे? परळी येथील व्यापारी मुंडे यांची ऑक्टोबर 2023मध्ये निर्घृण हत्या झाली होती. या घटनेला आजमितीस 18 महिन्यांपासून अधिकचा काळ लोटला आहे, पण या प्रकरणी अद्याप कुणालाही अटक झाली नाही. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात अटक झालेला वाल्मिक कराड हाच या हत्येमागे असल्याचा आरोप केला जात आहे. महादेव मुंडे यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांनीही वारंवार हा आरोप केला आहे. या प्रकरणी त्यांनी अनेकदा बीडच्या पोलीस अधीक्षकांची भेट घेतली, पण पोलीस तपास पुढे सरकला नाही. याला कंटाळून आज त्यांनी आपल्या कुटुंबासह बीड पोलीस अधीक्षक कार्यालयापुढे अंगावर पेट्रोल ओतून आत्मदहनाचा प्रयत्न केला. यावेळी ज्ञानेश्वरी मुंडे यांच्यासह त्यांचे आई वडील, मुले पोलिसांच्या वेळकाढू धोरणात चांगलेच आक्रमक झाल्याचे दिसून आले. त्यांच्यात यावेळी काहीशी झटापटही झाली, पण पोलिसांनी वेळीच त्यांच्या हातातील पेट्रोलच्या बाटल्या हिसकावून घेतल्या. त्यामुळे पुढील अनर्थ टळला. या प्रकारानंतर खबरदारी म्हणून पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतले. पीडितांना न्यायासाठी व्यवस्थेचे उंबरठे झिजवावे लागणे दुर्दैव. सुप्रिया सुळे. दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी या घटनेवर तीव्र चिंता व्यक्त केली आहे. त्या म्हणाल्या, महादेव मुंडे हत्या प्रकरणाला 1.5 वर्षाहून अधिकचा काळ लोटला आहे, पण त्यानंतरही एकाही मारेकऱ्यास अटक करण्यात आलेली नाही. मुंडे कुटुंबियांनी तपासात दिरंगाई करण्यात येत असल्याचा आरोप केला आहे. त्यांनी आज आत्मदहनाचा इशारा दिला. खून झालेल्या व्यक्तीच्या कुटुंबियांना न्यायासाठी व्यवस्थेचे उंबरठे झिजवावे लागतात व शेवटी हतबल होऊन आत्मदहनाचा इशारा द्यावा लागतो. ही अत्यंत चिंताजनक बाब आहे. शासनाने या प्रकरणी पीडित कुटुंबाशी संवाद साधून योग्य ती कारवाई करण्याची गरज आहे. आत्मदहनापासून रोखले, मात्र नंतर काय घडलं?
ज्ञानेश्वरी मुंडे सकाळी एसपी ऑफिसमध्ये दाखल झाल्या. गाडीतून उतरण्याआधीच त्यांची पोलिसांशी शाब्दिक चकमक झाली. पूर्ण कुटुंब आत्मदहनाच्या तयारीने आले होते. त्यांच्या जवळील पेट्रोलच्या बाटल्या पोलिसांनी ताब्यात घेतल्या. पोलीस अधीक्षकांशी चर्चा करून बाहेर आल्यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. त्यानंतर या त्यांच्या काळ्या स्कॉर्पिओमध्ये बसण्यासाठी गेल्या. त्याचवेळी त्यांनी फ्रुटीच्या बाटलीत असलेले कसले तरी विष प्राशन केले आणि त्या जमिनीवर कोसळल्या.
मग तर माझ्या नवऱ्याला न्याय देण्यासाठी एक पण नाही प्रशासन. फक्त SP सरांवर विश्वास ठेवून मी आज शांत बसले. एवढ्यांनी जर मिळून माझ्या नवऱ्याची केस उघड केली असती तर ह्यांना आज ही वेळ आली नसती की माझं आत्मदहन रोखण्याची.
तुमचा आक्रमक पवित्रा पाहायला मिळाला होता. काय ठोस आता तुम्हाला सांगितलं गेलं?
काय आल्याच्या नंतर त्यांनी लगेच लगेच हे घेतलं. ते कसं मला आत्मदहन करू देतील म्हणलं ना. ते माझ्या जिवंत माणसाला आहेत, मग तर ज्या माणसावर अत्याचार झाला, अन्याय झाला आहे, मोदी साहेब म्हणतात ना सिंदूर ऑपरेशन, मग माझ्या सिंदूरचं काय हे मला सांगा ना. माझ्या सिंदूरचं काय आहे? मग मला मोदी साहेबांनी बी उत्तर दिलं पाहिजे की माझ्या सिंदुराचं काय करणार तुम्ही? हे आजभर परळीतले पाकिस्तानमध्ये जे जे हे आहेत तसं परळीतले पण काढा ना तुम्ही आरोपी. माझ्या सिंदुराला पण न्याय द्या ना तुम्ही. मग माझं एवढंच म्हणणं आहे.
पोलीस अधीक्षकांना तुम्हाला असा काही ठराविक वेळ दिलाय का की एवढ्या
SP सरांनी काय शब्द दिला आता?
नाही
दिवसात तपास करू, तेवढ्या दिवसात आरोपी शोधू?
नाही नाही, काहीच त्यांनी टाईम दिला नाही आहे. पण माझं जन आंदोलन चालूच राहणार आहे.
तुम्ही पोलिसांना किती दिवसाचा वेळ देत आहे तपासासंदर्भात आणि पुढचं आंदोलन कधी असणार?
आम्ही पोलिसांना, SP सरांना एक महिना सांगितला आहे. एक महिन्याच्या नंतर आम्ही जन आंदोलन करणार आहोत. सर म्हणले आहेत नवीन अधिकारी येत आहेत, त्यांना पण म्हणजे LCB कडे तपास देणार आहेत आता sir.
Thank you.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.